तर हाय, नमस्कार. नमस्कार एव्हरीबडी. आता जस्ट नवऱ्याचा फोन आला होता आणि नवरा माझा का ना पैसे पाठव म्हणून मला शिव्या देत होता. पैसे पाठव. मी म्हणलं मी काय पैसे पाठवत नाही म्हणलं, माझ्याकडे काय पैसे नाही म्हणलं. आणि इथं म्हणलं मीच आणा पाण्यानं मरायला लागली तर म्हणलं पैसे कुठलं पाठवू? आम्हाला येतं खाया पिया नाही तर नवऱ्याला पैसे कुठनं पाठवू? म्हणजे पैशापुरतंच राधे, म्हणजे राधी ही फक्त पैशापुरतीच आहे. कारण त्याला शिकवणच दिली तशी त्याच्या गुरुनं की राधीला म्हणायचं 2 व्हिडिओ जास्त टाक आणि मला घरात बसून संबळ. मला इथनं हाकलून लावलं, स्वतः लेकरं ठेवून निघून गेला. लेकरं घेऊन जाते म्हणलं तर पुरीला फरा फरा ओढलं, त्याच्याच्यानं सांभाळणं नाही झालं, लेकरं सोडली वाऱ्यावर, गेला निघून. मग ह्या कडू भाड्याकडे नेऊन सोडायची ना, त्याने एवढं फुगवलंय. तर तो म्हणतोय मला नाही कुणी फुगवलं. मी काय नवऱ्याला म्हणलं ज्यानं तुला फुगवलं, ज्यानं बोलवून घेतलं होतं त्यालाच मागायचं ना पैसे म्हणलं. उपाशी मारायला लागलोय म्हणायचं मी, दे मला पैसे. तर ते काय म्हणतोय मला कुणी नाही फुगवलं. आता काय माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण वाटतंय की राधे तू नुसतं का नाही कंटेंट काढला या, काय कोण माणूस बी नाही आणि कुणी फुगवणारा बी नाही आणि तू तुझ्या मनानंच बोलते या. माझं चल बिचल होत होतं कशामुळं माहिती आहे का? कारण माझ्याकडे हा एक मोबाईल आणि त्याच्यातच व्हिडिओ बनवते मी आणि त्याच्यातच रेकॉर्डिंग आहे. त्याच्यामुळं मला का ना ती लाज वाटते या की बाबा हे सगळं ती माणूस इतका नीच वृत्तीचा एवढा घाणेरडा मला बोलतोय, त्याचा काय संबंध आहे मला बोलायचा? माझी इज्जत चव्हाट्यावर मांडायचं त्याचा तरी पहिली गोष्ट तर काय संबंध नाही. माझ्या नवऱ्याला पण काय काय फुगवायचं संबंध नाही. आणि नवरा माझा म्हणतोय की मला कोणी फुगवलं बी नाही, कोणी मला सांगितलं पण नाही. तर चला आपण आता ह्या व्हिडिओमध्ये खरं खोटं करू की माझ्या नवऱ्याला कुणी बोलू, मी काय कुणाचं नाव घेणार नाही. तुम्ही जरी तो नाव आवाज नाही ऐकला किंवा नाही ओळखला तर तो स्वतः तर माणूस ओळखला आवाज की आपण काय काय बोललोय. मी तुम्हाला मोजकं मोजकं थोडं थोडंच ऐकवते की त्या माणसानं बोलवून घेतलं का नाही, परत त्यानं मला कोणची कोणची भाषा वापरली. तर चला आता ही घरातच बसावं वाटतंय मला, कारण बाहेर आलं की ऊन लागतंय, घरामध्ये गेलं तर थंड वाजते. नाहीतर मीच बाहेर जाते, कारण पोरगा आहे ना घरात, सन्या आहे घरात, TV बघतोय. तर मी तुम्ही हा बघा, ही थोडक्यात रेकॉर्डिंग ऐका की माझ्या नवऱ्याला कुणी बोलवून घेतलं. तुम्हाला वाटतं का नाही राधी खोटं बोलती, राधी खोटं बोलती, राधी खोटं बोलती? ऐका.
नाही रे, तू जागेला मर्डर कर, मारायला जायचंय त्याच्या आईचा नाना नाही उभं राहील तर मी तुझ्या टांग खालनं जाईल, कळलं का? पण कळलं नाही, पण ती माझ्या अंगी काहीच बटा नाही म्हणून तर मी एवढं तरती यापाशी नाही. मी इकडे वाट भरायला आलो. इकडे पटाकणात येऊन तुला निवांत फोन लावलाय, माझा फोन कार्य नाही गड्या. मला तर एवढं कळतंय बघ, ही बाय आहे नासकी, तो त्या बायला असं आता असा एक शब्द बी बोलू शकत नाही मी, का तर ती धंदवालीच आहे, ती हाईच धंदवाली, त्या विषय संपलेला आहे. मला काय सुद्धा माहित नाही बघ, ती तर पार धंदेवालीच्या वरची आहे, काय ती आहे धंदेवाली. तुमचं काय घेणं देणं नाही, त्या राधीचं बी घेणं देणं नाही. आता या नवऱ्याला मी आज बोललेला आहे इथं, तर बरोबर आहे, मी त्या नवऱ्याला आताच्या आता बोलवून घेतलंय, तुला पैसे नसले तर मी तुला पैसे टाकतो म्हणलं इथनं. आताच्या आता मी ती काय त्याला संध्याकाळपर्यंत मी इथं बोलवून घेतलं, मी उद्यापर्यंत मी तुला हे बी सांगतो हा. आणि पटलं तुला तर तू जा म्हणील, नाही तर तुझ्या बहिणीला बी तुझ्या संगत आई फळवायला घेऊन जा म्हणून त्याच्या नादी जर
आता त्यांना कोणची कोणची भाषा माझ्यासाठी वापरली आहे ती पण ऐका. तर ह्यो मला काय म्हणतोय आता, ह्यानं माझं नाव घेतलं, घेतलं का माझं नाव? म्हणजे ह्यानं माझ्या नवऱ्याला बी बोलवून घेतलं, वरनं माझं पण नाव घेतलंय, आणि ह्यो मला काय म्हणतोय, धंदेवाले. कुठं धंदा केला म्या? तो मला धंदा करताना बघितलं कुठं? तुझा काय संबंध मला धंदेवाली म्हणायचा? तुला बोलायचंच होतं तर माझ्यासमोर बोलायचं ना. ह्यानं पहिली गोष्ट तर मला तिथं मी हितली भाळवणी सोडली, आम्हाला भीती वाटते म्हणून, लोक खोड्या करतात म्हणून मी माझी मी बाहेर रूम बघत होते. म्हणलं भावाच्या आधारानं, म्हणलं लोक तर काय नासके आहे तेच, म्हणलं आपल्या भावाच्या आधारानं म्हणलं तिथं काहीतरी टपरी बिपरी टाकू म्हणलं, त्याच्याबरोबर काहीतरी आपलं होईल, त्यांच्यात सहभागी व्हायला गेली. त्यांना माझंच घेतलं, माझ्यावर उलट्या टांगड्या केल्या, मलाच मारहाण केली, ते गुल झाली. पण लोकांच्या नजरेमध्ये मी वाईट, मी पैसा देऊन मी वाईट. ह्याला टपरी टाकाय पैसे दिले म्हणून ह्याला गाडी घ्यायला पैसे द्यायचं होतं म्या, ती बी कसं लोन काढून. म्या निव्वळ नकार दिला, नाही जमत म्हणलं, कारण त्याच्या घरचेच म्हणले नको नको म्हणलं, नाही देत पैसे म्हणलं, माझ्याकडे निघत पण नाही म्हणलं मला लोन, आणि मी कधी काय केलं नाही म्हणलं, सिबिल खराब झालं तर म्हणलं मला प्रॉब्लेम होईल म्हणलं पुढं. मग आता हाकलून कशी लावायची? ह्यानं ह्याच्या बायकोला सुद्धा इतकं मारलं होतं ना, त्याचे सुद्धा फोटो माझ्याकडे आहेत, वेळ आल्यावर ते सुद्धा का नाही. पण ही माझी इच्छा पण नव्हती बरं का हे यूट्यूबला असं काय टाकायचे.
पण त्याला वाटत ना हिच्याकडं कुठलं, मी बोलवलंच नाही. नवरा माझा वरनं खोटं बोलायला लागला आणि वरनं अजून नवरा फोन करून ताप द्यायला लागला की पैसे दे. म्हणजे माझं यूट्यूबच्या पगाराचं पैसे त्याच्याकडंच. ह्यानं तर घरात दिलेल्या पैशाचा हिशोब मागतोय, घरात तर बाजार किराणा नाही आणि वरनं ह्यो मला पैसे मागतोय. जा की दे की त्याला पैसे दे, त्याला खाया पिया उपाशी मारायला लागलाय. माझ्याकडून त्यानं सिम कार्ड घेतोया, माझं फोनपेचं दे, माझा मोबाईल दे, माझं गळ्यातलं दे, माझं अमकं, पण सगळं माझ्या कष्टाचं होतं, हिमतीचं होतं म्हणून हे केलं. पण तुम्ही सांगा सगळ्यांना मिळून की पहिली गोष्ट तर मी कशी बी असू दे नसू दे, ह्याला काय माहिती आहे का? नाही माहिती. ह्यानं असं जगाला काय सांगायची गरज आहे का? मी धंदेवाले आहे म्हणतोय. ह्यानं कुठं बघितलं मला धंदा करताना? ह्याचा काय संबंध मला बदनाम करायचा, हिथं तिथं बोलायचा, माझ्या बहिणीला सांगायचा, माझ्या भावाला सांगायचा, वरनं माझ्या नवऱ्याला सांगायचा. बहीण भाव गप्प बस, त्याला मला शिवे गाळ देते उद्या माझ्या दारात पण यायचे नाहीत. पण ह्याचा संबंध काय माझ्या नवऱ्याला पण असं सांगायचा आणि एवढी माझी बदनामी करायचा, वरनं पोलीस चौकीत जाऊन काय काय बोलायचा, हाय का काय संबंध? तो बघितलं का? त्याचे पुरावे दे. आता तू मला धंदेवाले म्हणलाय ना, त्याचे पुरावे दे. मी नासकी आहे ना, मग मी नासकापणा काय केला ह्याचे पुरावे दे. आता तुला सुट्टीच नाही. माणसाला जर दिलं घेतलं तर गोड आहेत. जोपर्यंत मी तिथं होते ना, ते तुम्हाला दिसत होतं की मी तिथं हाय, मी तिथं हाय म्हणून त्याची बायका लेकरं जगत होती, म्हणून ह्याला गोड वाटत होतं. पण त्याला अडचण व्हायला लागली ना, कुठं इकडं तिकडं जायलाच ना, पैसे तर देना, मग हिला हाकलून कसं लावायचं? कारण पैशासाठी तर ह्यानं बोलवून घेतलं होतं, गोड बोललं की भेट त्याला पैसं, पण मी नकार दिला. आणि ह्याचा ह्यानं असा फायदा घेतला आणि माझं वाटोळं करायच्या मागं का तर पहिले ह्याच्या बायका लेकरांना आधार दिलेला ना म्या, त्याच्यामुळं लोकांना सांगतोय माझं वाटोळं झालं आणि हिच्यामुळं वाटोळं झालं, ही माझ्या बायकोला नांदून देत नाही. मला इतकं म्हणजे इतकं टेन्शन आलंय ना, मला वाटायला लागलं मी आत्ताच्या आत्ता पोलीस चौकीला जाऊ. आणि ही तर तुम्हाला तर थोडी थोडी रेकॉर्डिंग ऐकवली मी, पोलीस चौकीत अख्खी रेकॉर्डिंग ऐकावी की ह्यानं माझी बदनामी अशी करून माझ्या नवऱ्याला का फुगवलं, कशासाठी माझ्या नवऱ्याला चालू काम सोडून देऊन घरी ठेवायला ठेवून घेतलं, राहायला लावलं घरी. घरी राहून बी नवऱ्यानं माझ्या त्रास दिला. माझंच पैसे यूट्यूबचं आल्यालं ती सगळं त्यानं उडावलं, पुन्हा लेकरं सोडून हिथनं निघून गेला. ह्यानं किती माझं वाटोळं केलं सांगा. ही रेकॉर्डिंग जरी ऐकून त्यानं पोलीस चौकीला गेलं तर मला तर लय सोपं काम केलं त्यानं. मी टाकला म्हणणार हेडिओ ह्या रेकॉर्डिंगचा, पण त्याला बी कारणीभूत ह्योच आहे, कारण मला आता सुद्धा त्रास तेवढा व्हायला लागलाय.
त्यानं जर पोलीस चौकीला गेला तर चांगलंच होईल, आणि नाही गेला ना आणि माझ्या नवऱ्यानं मला एवढंच जरी आता त्रास दिला ना, ह्याला सुट्टीच नाही.